सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली. एका विवाहित महिला प्रियकराच्या ब्लॅकमेलिंगला वैतागली. तिनं पती आणि मुलासह मिळून प्रियकराचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पिलीव येथील आकाश खुर्द पाटील याचे 2023 पासून एका विवाहित महिलेसोबत प्रेमसंबंध होते. ती महिला हे संबंध तोडू इच्छित होती. आकाशने तिला नग्न व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. यामुळे ती अस्वस्थ होती. याची माहिती तिच्या 17 वर्षीय मुलाला आणि पतीला मिळाली होती. महिलेचा नवरा आणि मुलगा आकाशच्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. एक दिवशी त्यांनी आकाशला शेतात बोलावून लोखंडी पाईपने बेदम मारहाण केली. त्यांनी मारहाणीनंतर त्याला जिवंत ठेवण्याच्या उद्देशाने पाणीही दिले. मात्र गंभीर मारहाणीत आकाशचा मृत्यू झाला. या प्रकरणी महिलेच्या पतीसह तिघांना अटक करण्यात आली असून 17 वर्षीय मुलाला सोलापूर बालसुधारगृहात पाठवण्यात आले आहे.